राहुरी शहरातील नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित भव्य रक्तदान आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिर अत्यंत उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडले. या शिबिराचे उद्घाटन श्रीरामपूरचे विभागीय उपअधीक्षक जयदत्त भवर यांच्या हस्ते करण्यात आले. भवर यांनी नाथ प्रतिष्ठान तसेच सौरभ उंडे यांचे कौतुक करत सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी सोहम प्राजक्त तनपुरे, संजीव उदावंत, सचिन मुन्ना तनपुरे, अनिल गुंजाळ, ओंकार कासार, अमृत दहिबाळकर, निलेश जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात BP, sugar, ECG, दंत तपासणी, एक्सरेसह गुडघेदुखी, सांधेदुखी तपासणी, नेत्र तपासणी, कान नाक घसा तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी यांच्यासह एकूण 7 प्रकारच्या रोगांची तपासणी करण्यात आलेली आहे. एकूण 110 नागरिकांनी नोंदणी करून विविध तपासण्या करून घेतल्या. रक्तदान शिबिरात जयंत उंडे, इंजिनियर सुदर्शन साबळे, पत्रकार महेश कासार, पत्रकार श्रेयस लोळगे, सचिन ढवळे, नाना शिंदे, आरिफ शेख, सागर शेट्टी, अमोल जंगम, नीरज उंडे, प्रताप काशीद, पंकज जाधव, भगवान आव्हाड, जितेंद्र उंडे, अजिंत उंडे, अजित उंडे, गौरव लोखंडे, प्रवीण राऊत, साद शेख, राजू जाधव, नील उंडे, साहिल गुप्ता, वसीम अत्तार, सचिन राऊत आदी 23 युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या शिबिरास जनकल्याण रक्तपेढीचे जनसंपर्क अधिकारी शरद बळे, डॉक्टर ओजस मुनोत, करण भोसले, लोखंडे मामा, मनीषा जोशी, पूजा प्रधान, मेघा शिंदे यांनी मोलाचे सहकार्य केले.
आज या ठिकाणी नाथ प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने भरपूर रुग्णांचे आज प्राण वाचणार आहेत. तसेच नाथ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी खरोखर एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की मागील 2 महिन्यापासून जे मोठा-मोठाले कॅम्प झाले त्या कॅम्पमुळं तुम्हाला भविष्यात पुढे काही रक्तदानाची अडचण येऊ शकते का? तसं पाहिलं तर सामान्य नागरिक ह्या गोष्टींचा विचार करत नाही, पण नाथ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी आवर्जून हा प्रश्न आम्हाला विचारला. आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन असं दिलं की ग्रामीण भागातील जे काही रक्तदाते असतील किंवा जे कॅम्प घेणारे संयोजक असतील यांच्याशी आम्ही संपर्क करून जो काय तुम्हाला नोव्हेंबर व डिसेंबर या 2 महिन्यात रक्ताचा तुटवडा निर्माण होतो तो आम्ही जेवढा शक्य होईल तेवढे रक्तदान शिबिरं घेऊन तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तसेच जे थॅलिसिमिया नावाचा जो आजार आहे त्या आजाराच्या एक 150 मुलांना जनकल्याण रक्त केंद्र नगर हे मोफत रक्तपुरवठा करतं. तर अशा रुग्णांना 15 दिवसाला रक्त भरावं लागतं. या रुग्णांना जर ब्लड मिळालं नाही तर ते रुग्ण जाऊ शकतात. तर अशा परिस्थितीत किंवा दगावू शकतात. अशा परिस्थितीत नाथ प्रतिष्ठाननी राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील काही संयोजकांना रक्तकेंद्राशी जोडण्याचं असं आश्वासन आम्हाला दिलं. त्याबद्दल मी नाथ प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.